प्रस्थापितांच्या कळपात किंबहुना हिंदुत्व आणि हिंदू धर्माच्या बिळात राहणाऱ्या मातंग पुढाऱ्यांना मातंग समाजाचे मातंग समाजाचे नेते किंवा बनण्याचा नेते बनण्याचा अधि नैतिक अधिकार नाही. काय? हिंदू धर्माच्या बिळात राहणाऱ्या मातंग पुढाऱ्यांना समाजाचा नेता बनण्याचा नैतिक अधिकार नाही. समाजावर परिवर्तनावर, समाजाच्या परिवर्तनावर बोलण्याचा अजिबात नैतिक अधिकार नाही. म्हणूनच मला असं वाटतं की प्रस्थापिताच्या कळपात आणि हिंदू धर्माच्या बिळात राहणाऱ्या मातंग पुढाऱ्यांना, ते स्वतःला मातंग समाजाचे पुढारी म्हणतात, अशा हिंदू धर्माच्या बिळात राहणाऱ्या मातंग पुढाऱ्यांना मातंग समाजाचे नेते बनण्याचा नैतिक अधिकार मुळीच राहत नाही. एकतर तुम्ही प्रस्थापिताचे चाकरीचं गडी बना, नाहीतर समाजाचे मालक तरी बना, दोन्ही भूमिका बजावतात. आणि मातंग समाजाच नाही तर बहुजन समाजातील प्रत्येक जाती घटकाचा नेता हा प्रस्थापिताच्या चाकरीचा गडी आहे. तो प्रस्थापिताच्या चाकरीचा गडी बी आहे आणि दुसऱ्या बाजूला तो समाजाचा मालक बी बनतोय, दोन्ही भूमिका करतोय. असं नाही चालत. एकतर तुम्ही प्रस्थापिताच्या चाकरीचे गडी तरी बना, नाहीतर समाजाचे मालक तरी बना, दोन्ही भूमिका घेऊन यापुढे आता चालणार नाही. आणि म्हणून मी मातंग समाजातील पुढाऱ्यांना मी सांगतोय की नम्र आव्हान करतोय, ती टीका नाही करत, की हिंदू धर्माच्या बिळात राहणाऱ्या मातंग पुढाऱ्यांना समाजाचे नेते म्हणून घेण्याचा अजिबात नैतिक अधिकार नाही. हे असं असताना काही माझ्या काही माझ्यावर टिप्पणी करतात, टीका टिप्पणी करतात काय मातंग समाज यांचे पुढारी आणि त्यांचे बगल बच्चे चेले चपाटे माझ्यावर टीका टिप्पणी करताना म्हणतात की प्रबुद्ध साठे यांनी बाप बदलला. काय काय आश्चर्य आहे बघा, प्रबुद्ध साठे यांनी बौद्ध धम्म स्वीकारून बाप बदलला. प्रबुद्ध साठे यांनी बौद्ध धम्म स्वीकारून प्रबुद्ध साठे बाटले बाडगा प्रबुद्ध साठे, आणि प्रबुद्ध साठे यांनी बौद्ध धर्म स्वीकारून आपला बाप बदलला. आणि ज्यांनी स्वतःचा बाप बदलला त्यांना मातंग समाजावर बोलायचा अधिकार नाही प्रबुद्ध साठेंना, अशी म्हणतात, अशी टीका टिप्पणी करतात. काय आश्चर्य आहे बघा. अरे बाबानो, अरे चे प्रस्थापिताच्या नेत्याच्या चेले चपाट्यानो, बगल बच्च्यानो, अरे मी बौद्ध धर्म स्वीकारून मी माझ्या मूळ घरी आलो, मी माझ्या मूळ बापाच्या घरी आलोय. काय बौद्ध धर्म स्वीकारून मी बाप नाही बदलला, मी माझ्या खऱ्या बापाच्या घरी आलोय. तुम्हाला तुमच्या बापाचा पत्त्या नाही, तुम्हाला तुमच्या खऱ्या बापाची ओळख नाही, तुम्ही बेवारस आहे. हिंदू धर्माचे गुलाम म्हणजे तुम्ही खऱ्या अर्थानं बेवारस आहे, बिन बापाची. तुम्हाला तुमच्या बा खऱ्या बापाची ओळख नाही. हिंदू धर्मातील गुलामीत राहणार नेता आणि त्यांचे बगल बच्चे हे बेवारस आहेत. मी बौद्ध धर्म स्वीकारून मी माझ्या खऱ्या बापाच्या घरी, मी खऱ्या बापाच्या घरी आलेलो आहे. कारण बौद्ध धम्म, भगवान बुद्धांचा धम्म, हा जगा भगवान बुद्ध हे जगाचे मार्गदाते आहेत. आणि महामानव डॉक्टर बाबा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अरे फक्त महारामांगाचा विषय नाही राहिला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
काय हा दलितांचा, हा महाराष्ट्राचा, हा देशाचा नाही विषय राहिला. आंबेडकर बा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि आंबेडकरवाद हे जगाच्या तत्वज्ञानाचा विषय झालेला आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वैश्विक प्रणेते म्हणून जगानं मान्यता दिलेली आहे. काय महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना संयुक्त राष्ट्र संघटनेनेच नव्हे तर जगाने वैश्विक प्रणेते म्हणून मान्यता दिलेली आहे. अरे सारं जग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वैश्विक प्रणेते, जगाचे प्रणेते म्हणतात. आणि तुम्ही त्या जगाचे प्रणेते असणाऱ्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना तुम्ही जातीच्या खुरड्यात राहून पाहता, जातीच्या मानसिकतेनं पाहता. प्रज्ञा सूर्य वैश्विक प्रणेते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जातीच्या खुरड्यात राहणाऱ्या माणसांना, समाजांना एक महा कधीच कळणार नाही. आणि प्रज्ञा सूर्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत जातीच्या खुरड्यात राहणाऱ्या माणसाच्या घरावर सन्मानाचा, मानवी प्रतिष्ठेचा आणि परिवर्तनाचा सूर्य कधीच उगवणार नाही, तो कधीच प्रकाश मिळणार नाही. हे वास्तव आहे. आणि तुम्ही काय म्हणतात की आम्ही प्रबुद्ध साठे बाटले बाटलेला. अरे मी कितीतरी वेळा सांगितले की मी बुद्ध बुद्ध झालो, शुद्ध झालोय, तुम्ही बाडगाय हो. एकविसाव्या शतकात सुद्धा हिंदू, कट्टर हिंदू मांग समजणाऱ्या मातंग समाजाचा, हिंदू धर्माच्या मातंग समाजाच्या स्पर्शानं हिंदू धर्माचे दगडाचे देव सुद्धा बाटतात हो. तुम्ही बाडलेला आहेत, हिंदू धर्मात राहून तुम्ही बाटलेला आहे, तुमचा बाट आजही मानलेला जातोय. ती व्यवस्था नाकारून मी बुद्ध बौद्ध धर्म स्वीकारलेला आहे, मी शुद्ध झालेलो आहे. कारण तरी तुम्ही कट्टर हिंदू मांग, जय लहूजी जय श्रीराम काय लावलंय रे? जय लहूजी जय श्रीरामचं काय एक विचाराचा अभिवादन आहे? जय लहूजी हा क्रांतिवादाचा विचार आहे, जय श्रीराम हा प्रतिक्रांतिवादाचा, ब्राह्मणवाद्याचा विचार आहे. लक्षात घ्या. अरे बाबा नो, तुम्हाला रामामुळे सन्मान नाही भेटला. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी जग बदलण्यासाठी रामाचा विचार नाही दिला, भीमाचा विचार दिलाय. जग बदल घालून गाव गेले सांगून भीमराव, असे अण्णाभाऊ म्हणलेला आहे. रामराव म्हणले नाहीत. जग बदल घालून गाव गेले सांगून मला रामराव, असं नाही अण्णाभाऊ साठे म्हणले. आंबू जाणो प्रस्थापिताच्या गुलामत असणाऱ्या नेत्या आणि नेत्यांच्या बगल बच्चानं अण्णाभाऊ साठेंना तर स्वीकारा बाबा. काय म्हणले? जग बदल घालून घाव गेले सांगून मला भीमराव, असे अण्णाभाऊ साठे म्हणले. अण्णाभाऊ साठेने जग बदलण्यासाठी रामाचा नाही विचार दिला, भीमाचा विचार दिलेला आहे. आणि म्हणून बौद्ध धम्म स्वीकारलेल्या, बौद्ध धम्म दीक्षित असणाऱ्या, बौद्ध धम्म स्वीकारून आपल्या घरी आले, आपल्या स्वगृही मूळ घरी घर वापशी केलेल्या मात मूळच्या मातंग समाजातील माणसांना, नेत्यांनाच मातंग समाजाच्या परिवर्तनावर बोलण्याचा नैतिक अधिकार आहे. कारण ते खरे आपल्या खऱ्या बापाच्या घरी आले. बौद्ध धर्म स्वीकारलेल्या माणसालाच समाजावर बोलण्याचा नैतिक अधिकार आहे. कारण मातंग समाज हा मातंग आणि मांग हा हिंदू धर्माचा भागच नाही.
काय मातंग समाज हा हिंदू धर्माचा भागच नाही, तर तो एक स्वतंत्र मूळचा बौद्ध आहे, तर तो स्वतंत्र दलित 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 समाजाचा एक तो अविभाज्य घटक आहे. आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, दलित हा हिंदू धर्म व्यवस्थेचा, वर्ण व्यवस्थेचा भाग नसून भारताच्या राष्ट्रीय जीवनातील एक प्रभावशाली प्रमुख घटक आहे. त्याच पद्धतीनं साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी पहिलं दलित साहित्य संमेलनाचं उद्घाटन भाषण वाचा. अण्णाभाऊ साठे सुद्धा म्हणतात की एका झाडाखाली तीन दगडाची चूल मांडून आपल्या मुलांना, लेकरा बाळाला अन्न शिजवून घालणारा दलित वर्ण कितीही कंगाल असना असला तरी त्याची संस्कार संसार संसार करण्याच्या ती जगण्याची भावना त्याची पवित्र असते. परंतु इथल्या ब्राह्मणशाहीनं, भांडवलशाहीनं त्यांचं जगणं हिसकावून हिरावून घेतलेलं आहे, हा गावकुसाबे हाकलून दिलेला आहे. म्हणजेच ब्राह्मणशाही आणि भांडवलशाही इथल्या हिंदू धर्म व्यवस्थेची देण आहे. आणि ही व्यवस्था ब्राह्मणशाही आणि भांडवलशाहीची देण असणारी हिंदू धर्म व्यवस्था नाकारून मी बौद्ध धर्म स्वीकारून मी माझ्या मूळ घरी आलेलो आहे. म्हणजे मी माझ्या खरी बाप खऱ्या बापाच्या घरी आलेला आहे. आणि मलाच बोलण्याचा, मातंग समाजाच्या परिवर्तन बोलण्याचा नैतिक अधिकार प्रबुद्ध साठ्यांनाच आहे, कारण मी बाप बदलला नाही. तुम्ही बेवारस आहे, तुम्हाला खरी बेबाप तुम्हाला तुमच्या बापाची खऱ्या बापाची ओळख नाही, तुम्ही बेवारस आहे. हिंदू धर्माचे तुम्ही गुलाम आहात, म्हणजे तुम्ही बेवारस आहे, तुम्हाला तुमच्या खऱ्या बापाची ओळख नाही. आणि तुम्ही मला म्हणता की प्रबुद्ध साठे बाप बदलला, बौद्ध धर्म स्वीकारून बाप बदलला, त्यांना आता मातंग समाजाला बोलू बोलू नये, त्यांना तो अधिकार. अरे काय लावलंय तुम्हाला? आहे का तुमच्या बापाची ओळख? अरे या देशातील आमच्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हेच आमच्या सन्मानित जीवनाचा खरा बाप आहे, हे लक्षात घ्या. काय इथल्या मातंग समाजाचा नव्हे तर इथल्या बहुजन उपेक्षित बहुजन समाजाच्या सन्मानित जीवनाचा खरा बाप म्हणजे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हेच मातंग आणि बहुजन समाजाच्या सन्मानित जीवनाचा खरा बाप आहे. त्या बापानं दिलेला बौद्ध धर्म स्वीकारून मी माझ्या खऱ्या बापाच्या घरी आलेलो आहे. त्यामुळे मी बाप नाही बदलला, चला आपल्या बुद्धाच्या घरी. ही धर्मांतर नाही, बौद्ध धर्म स्वीकारून मी माझ्या मूळ घरी आलेलो. कारण बौद्ध धर्म मातंग समाजा मूळचा बौद्ध, तो हिंदू धर्माचा भाग नाही. म्हणून माझ्यावरती टीका टिप्पणी करणाऱ्या बांधवानो, आंबूज बांधवानो, माझ्या मातंग बांधवानो, सगळेच माझे समाज नाही. ते प्रस्थापिताचे जे काय चेले चपाटे नाही, आरेच्या गळाला समरसता म्हणजे ज्या गळाला लागलेले जे काय चेले चपाटे, त्यांना समाजाचं देणं घेणं नाही, त्यांना ना अण्णाभाऊ साठ्यांचं देणं घेणं, त्यांना क्रांतिरक्षक लहुजी वस्तादाचं देणं घेणं, काही देणं घेणं नाही. स्वतःचा स्वार्थ आणि गुलामी करण्यात धन्यता मानणं हेच ते हेच खरं त्यांचं जगणं. गुलामी करण्यात धन्यता मानल्याने त्यांनी माझ्यावरती काय बोलावतो?
आणि म्हणून बाबांनो, हिंदू धर्माच्या गुलामीत राहून तुम्ही तुम्हा तुम्ही आपल्या बापाला ओळखलं नाही, तुम्हाला खऱ्या बापाची ओळख नाही, तुम्ही लावारिस आहे, बेवारस आहे. मी मा बौद्ध धर्म स्वीकारून खऱ्या मी माझ्या खऱ्या बापाच्या घरी आलोय, मी माझ्या बापाच्या घरी आलेलो आहे आणि मी चला आपल्या बुद्धाच्या घरी अभियान चालवतो आहे. आणि म्हणून मलाच बोलण्याचा बौद्ध धर्म ज्यांनी ज्यांनी बौद्ध धर्माचा स्वीकार केलेला आहे मातंग समाजातून किंवा इतर समाजातून ज्यांनी बौद्ध धर्म स्वीकार केला त्यांनाच बौद्ध समाजाच्या परिवर्तना बोलण्याचा नैतिक अधिकार आहे. हिंदू धर्माच्या गुलाम असणाऱ्या नेत्यांना, संघटनांना समाजाच्या परिवर्तना बोलण्याचा नैतिक अधिकार नाही. म्हणून हिंदू धर्माच्या बिळात राहणाऱ्या मातंग पुढाऱ्यांना, त्यांच्या संघटनेला आणि त्यांच्या चेले चपाट्यांना, त्यांच्या बगल बच्चांना परिवर्तनाची भाषा करण्याचा अजिबात नैतिक अधिकार नाही. ते परिवर्तनाची भाषा मुळीच करू शकत नाही.